आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बातमी आहे सोलापूरची. सोलापूर जिल्ह्यातल्या माढा आणि करमाळा तालुक्यामधल्या सीना नदीला जबरदस्त पूर आलेला आहे. सीना नदीत सध्या 2,12,651 क्युसेक इतक्या वेगाने पाण्याचा प्रवाह सध्या वाहत आहे. त्यामुळे जवळपास तालुक्यामधल्या 18 गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि जवळपास 1800 नागरिकांचं स्थलांतर आत्तापर्यंत झालेलं आहे. 1,500 नागरिकांना सुरक्षित स्थळी सुद्धा हलवण्यात आलेलं आहे. हजारो हेक्टर पिकं पाण्याखाली गेलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती गंभीर अशी पुराची स्थिती निर्माण झाली आहे. पूरस्थिती पाहण्यासाठी वेगवेगळे नेते आता ये जा करतायत, मात्र माढा तालुक्यातल्या अनेक गावांना आता पुराच्या पाण्याने वेढा घातलेला आहे. उंदरगाव इथून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी भारत नागणे यांनी.
सीना नदीला महापूर आल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील माढा आणि करमाळा तालुक्यातील जवळपास 17 ते 18 गावांना मोठा फटका बसलेला आहे. जवळपास 17 ते 18 गावं सध्या आता पाण्याखाली आहेत. आपण आहे की माढा तालुक्यातील उंदरगाव या ठिकाणी आपण बघतो की सीनेचं पात्र धोक्याची पातळी ओलांडून वाहते आहे आणि या उंदरगावला संपूर्ण पाण्याने वेढा दिलेला आहे. जवळच असलेलं वाकाव देखील आता पाण्यामध्ये आहे. एकूणच बघतो की सगळी परिस्थिती खरं तर गंभीर आहे. धोक्याच्या पातळीवरून ही सीना नदी वाहते आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना स्थलांतरित केले जात आहे. जवळपास 1,500 लोकांना सीना नदीच्या काठच्या लोकांना स्थलांतरित केलेलं आहे. काही ठिकाणी रेस्क्यूचं देखील काम सुरू झालेलं आहे. या भागामध्ये काल पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पाहणी करून भेट दिलेली आहे. आज माढ्याचे आमदार अभिजित पाटील देखील या ठिकाणी आलेले आहेत. एकूण परिस्थिती अत्यंत भयानक. आपण या ठिकाणी बघतो की खरं तर हे सीनेचं पात्र जे आहे ते धोक्याच्या पातळीवरून ओसांडून वाहत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महापुराचा फटका बसलेला आहे. अनेक घरं देखील पाण्याखाली गेलेले आहेत. संसार उघड्यावरती आलेले आहेत. धान्यांचं नुकसान झालेलं आहे आणि शेकडो एकर क्षेत्र पाण्याखाली गेले. ऊसाची शेती देखील पाण्यामध्ये गेली, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. एकूण बघतो की आपण या सगळ्या सीना नदीच्या पुराच्या पाण्यामुळे अनेक गावांना याचा मोठा फटका बसतो आहे. 2 लाख क्युसेसहून अधिक पाणी सीनेच्या पात्रामध्ये वाहत आहे. त्यामुळे मोहोळ असेल, माढा, करमाळा या भागातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती नुकसानीचा फटका बसतोय. आणि विशेष म्हणजे माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी या भागातील लोकांना जे काही फूड पॅकेट्स असतील किंवा जेवणाची व्यवस्था देखील आता या ठिकाणी केलेली आहे. कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागणे, साम टीव्ही न्यूज, माढा, उंदरगाव.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.